नमस्कार, मी वैद्य प्रियंका पटाडे. आपण मागच्या दोन भागामध्ये बघितलं उपवास म्हणजे काय, उपवासाच्या दिवशी कसं लघु पथ्यकर असा आहार, सात्विक आहार सेवन करायचा असतो. तर ते सात्विक आहार कुठले कुठले आणि त्यांचे गुण गुणधर्म काय आहेत त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करूया आहे. पहिला आहे राजगिरा. राजगिरा तर सगळ्यांनाच ठाऊक आहे. राजगिऱ्याचे लाडू बाजारात सर्रास मिळतात. राजगिऱ्याचं पीठ अवेलेबल असतं कधीही तुम्ही बाजारात गेलात तरी. तर राजगिरा हे तृणधान्यामध्ये येतं. तर तृणधान्य ही सगळी पचायला हलकी, शरीराला पौष्टिक, शरीराला ताकद देणारे अशा स्वरूपाचे असतात. ह्याच्यामध्ये राजगिरा जे आहे ते हाडांना ताकद देणारा आहे आणि त्याचा मधुर रस असतो, म्हणजे रस त्याचा म गोड असल्यामुळे शरीराला ताकद देण्याचं ते काम करतो. त्याच्यामुळे राजगिऱ्याचं पीठ आहे, त्या राजगिऱ्याच्या पिठापासून खीरसुद्धा का पुष्कळ जण करतात. तर राजगिऱ्यापासून राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याची खीर, त्याच्यानंतर राजगिऱ्याचं पीठ जे असतं ते वरीचं तांदूळ असतात त्याच्या पिठाबरोबर मिक्स करून त्याचे घावणे, थालीपीठ असं ग हिरवी मिरची घालून तयार करू शकतो. दुसरं आहे आपण आत्ताच ऐकलं तसं वरीचे तांदूळ. वरीचे तांदूळ हे सुद्धा तृणधान्यामध्ये येतात. तर वरीचे तांदूळ हे पचायला हलके असतात. त्याचा आपण भात करून खाऊ शकतो. त्याच्यानंतर त्याचा उपमा तयार करू शकतो, त्याची खीर तयार करू शकतो. मगाशी सांगितलं तसं राजगिराच्या पिठाबरोबर वरीच्या तांदळाचं पीठ मिक्स करून त्याच्याबरोबर थालीपीठ, अप्पे, घावणे हे पदार्थ देखील आपण करू शकतो. ह्याच्यामध्ये हाडांना ताकद देण्याचं काम आहे, हाडांना मजबूती देतं, रक्तवाढ करण्यासाठी मदत करतं. त्याच्यानंतर फलाहार. पुष्कळ जण नुसतं केवळ फलाहारावर दिवसभर राहतात, पण पूर्ण फलाहारावर शक्यतो राहू नये, कारण की फळं ही कितीही गोड अशी असली तरी मुळात ती थोडीशी आंबट रसाची असतात आणि त्या दिवशी पूर्ण उपवास केल्यामुळे पूर्ण पोट रिकामं असल्यामुळे फक्त आंबट रस जर पोटात गेला तर त्याच्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे नुसता फलाहार शक्यतो टाळावा. आणि जर करायचंच झालं तर कुठली फळं तुम्ही खाऊ शकता, तर त्याच्यामध्ये डाळिंब आहे, ड्रायफ्रूट्समध्ये खजूर आहे, काळ्या मनुका आहेत, अक्रोड आहे, ह्या गोष्टी तुम्ही आरामात खाऊ शकता. तर सोन्यारी केळी आहे, ती सुद्धा मधुर रसाची असतात, ताकद देणारी असतात, थोडंसं जरी खाल्लं तरी पोट भर भरणारी अशी स्वरूपाची असतात. त्याच्यामुळे डाळिंबसुद्धा आणि चांगलं आहे. डाळिंब, केळी, खजूर हे अगदी पथ्याचे फळं आहेत, ते तुम्ही आरामात खाऊ शकता. मग डाळिंब अख्खं तुम्ही सोलून तसं डायरेक्ट खाऊ शकता किंवा त्याचा ज्यूस या स्वरूपात तुम्ही घेऊ शकता. आता ज्यूस म्हटलं तर हे सगळं पेय पदार्थाच्या अंडर होतं. तर पेय पदार्थ ऑब्व्हियसली ही पचण्यासाठी खूप हलकी, त्याला आम्ही लघु असं म्हण संबोधतो. तर पचण्यासाठी हलकी असणारे अशा फळांचा रस, जसं डाळिंबाचा रस तुम्ही काढू शकता. फळं ही पचायला जड असतात, त्यामुळे प्रत्येकाने आपल्या अग्नीचा विचार करून, म्हणजेच आपल्याला किती भूक लागलेली आहे, चांगली कडकडी भूक लागलेली असताना शक्यतो फलाहार सेवन करावं. त्याच्यानंतर लाडूमध्ये मगाशी सांगितलं तसं राजगिऱ्याचा लाडू येतो, तसं डिंकाचाही लाडू तुम्ही घेऊ शकता. पण डिंकाचा लाडू जरासं पचायला जड असल्यामुळे नाश्त्यामध्ये तुम्ही हे याचं सेवन करू शकता, पण दुपारी जेवणामध्ये वरीचे तांदूळ म्हणजे भात याचं सेवन करावं. शिंगाड्याचं पीठही बाजारामध्ये मिळतं. शिंगडा म्हणजे ॲक्च्युली कमळाचा एक तो प्रकार आहे, त्याच्यामुळे तो शीत अशा स्वरूपाचा आहे. त्यामुळे उपवास केल्यामुळे शरीरातली उष्णता वाढते, ॲसिडिटी वाढत असते, त्यामुळे शिंगाड्या पिठाचे खीर तुम्ही खाऊ शकता, त्यामुळे पित्त कमी होण्यासाठी मदत होते. अशा प्रकारे हे एवढे सगळे पदार्थ हे जे सांगितलेले आहे ते सगळे सात्विक आणि पचायला लघु असे असणारे पदार्थ आहेत. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या प्रकृतीचा विचार करून या पदार्थांचं सेवन करावं. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना शक्यतो उपवास सहन होत नाही, त्यांची चिडचिड होते, पित्त वाढायला लागतं, त्यामुळे त्यांनी शक्यतो लघ्वासन स्वरूपाचं अशा स्वरूपाचंच उपवास करावा. लघु आहार केल्यामुळे असा आहार असावा की जो पचायला हलका असेल पण त्यांनी पोटही भरेल.
अशा प्रकारे आपण उपवासाचे दुष्परिणामही टाळू शकतो. धन्यवाद.